Boxing martial art Maharashtra Om Sai Malhar Shotokan karate do भारतीय उपाध्यक्षाचं काम करतोय. गेले 35-40 वर्ष झालं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी निवासी कॅम्प दिवाळीच्या सुट्टीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ऑर्गनाईज करत असतो. गेले 40 वर्षापासून आत्ताच मी नुकतंच 12 दिवसाचा निवासी कॅम्प अष्टपैलू व्यक्तिमत्व शिबिर असं नावच दिलं. सिद्धटेकला गेलो, रांजणगाव गणपती असेल, नगर जिल्हा असेल, शनी शिंगणापूर असेल, देवगड असेल, अशा वेगवेगळ्या भागात पर्यटन स्थळाला सुद्धा आम्ही भेटी दिल्या. अशा वेगवेगळ्या भागात मुलं तयार करण्याचा आम्ही मानस केला आहे. 40 प्रकारचं सकाळ संध्याकाळ मुलांना आम्ही सर्व प्रकारचं नॉलेज देत असतो. नुसतं कराटेचं वळण न लावता, तायकांदोचं वळण लावता मुलांना सर्व भागात MPC UPC सैनिकमध्ये जाण्यासाठी सुद्धा स्टडी झाला पाहिजे असं व्याख्यान सुद्धा माग आपल्याच लोणंदचे, आपल्याच लिंबोडी गावचे बाळासाहेब कोळेकर तिथं शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन केलं. एवढंच काय, महाराष्ट्र दिन त्या वेळेला होता, त्यावेळेला माझ्या हस्ते साई गुरुकुल इंग्लिश मिडियम, गोंदकर सरांची इंग्लिश मिडियम आहे, त्यांनी माझ्या हस्ते झेंडावंदनचा सुद्धा कार्यक्रम घेतला. एवढं मान या शिर्डीच्या पुण्यनगरीमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य खेळाडूला देतात. तसं इथून पुढच्या काळामध्ये जसं तालुका, जिल्हा, देश लेवलला मुलं घडवतोय, लाखो मुलं घडवलेत आतापर्यंत. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तसं आईवडिलांनी जन्म दिला, देवाचा आशीर्वाद डोळ्यापुढं असला पाहिजे, हा उद्देश डोळ्यापुढे जोपर्यंत जीवनात जोपर्यंत मी ही कला आत्मसात करतोय आजपर्यंत लाखो मुलं शिकवल्यात, अधिकारी पण बनवल्यात. काय क्लास 1 अधिकारी, कलेक्टर येतं, डेप्युटी सीओ येतं, डॉक्टर येतं, वकील येतं, इंजिनियर येतं, सर्व क्षेत्रात मुलं घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. सैनिक क्षेत्रात 772 मुलं मिलिटरी पोलीस क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहेत. मुलीसुद्धा आता भरती झाल्या चांगल्या चांगल्या क्षेत्रात. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत या पृथ्वीतलावर मी जीवन जगतो तोपर्यंत महाराष्ट्र शासनाने लाखो मुलं ज्यांनी घडवल्यात, खेळाडूला कदर. आज आमच्या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, चालूचे मुख्यमंत्री सुद्धा सातारा जिल्ह्याचा आहे. मीही सातारा जिल्ह्यामधूनच काम करतो, लाखो मुलं घडवतो. माझ्याकडे संस्थेबद्दल तन हाताने मायेचा हात फिरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या चांगले खेळाडूंना साथ दिली पाहिजे. माझ्यासारखे वय वाढतच चाललेले, भले पेन्शन योजनासारख्या एक नामवंत खेळाडूंना हा उपक्रमाची संधी दिली पाहिजे, ज्यांनी आयुष्य घालवलं. आणि इथून पुढचा सुद्धा काळ जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत लाखो मुलं घडा आणि न नफा न तोटा धरती वाढवतो. आम्ही दारिद्र्यरेषेखालची, ज्याला आईवडील नाही अशी मुलं आजही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात मोफत शिकवण्याचा प्रयत्न करतो. आता सुद्धा कॅम्पला वेगवेगळ्या मुलांना नॉलेज मुलांच्यामध्ये मिळलं पाहिजे हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून शिर्डी साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये देशात नाव, ज्या बाबांना तिथं जेवाय वाढलं नव्हतं त्याच लाखो लोक आज शिर्डीच्या पुण्यनगरीमध्ये घेतात. आम्हालाही वाटतं साईबाबांचा आशीर्वाद मिळावा, सर्व सुविधा तिथं होतात. अशा ह्या पुण्यनगरीमध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज केलता. आता नुकताच कॅम्प आमचा संपन्न झाला. याच्यामध्ये आम्ही अष्टपैलू व्यक्तिमत्व, हॉर्स रायडिंग, स्केटिंग, नेमबाजी, जुडो, बॉक्सिंग, लाठीकाठी, ढानपट्टा, योगविद्या, झुंबा डान्स आहे, शिवकालीन कला, शिवाजी महाराजांची लाठी काठी, तलवारबाजी, योगा अशा वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीच्या कला मुलांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. काठीचे प्रकार घेतले, काठीमध्ये सुद्धा डान्सचे प्रकार घेतले. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. रोज संध्याकाळी संभाषण कौशल्याचा विचार मुलांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न, साईबाबांचा आशीर्वाद, सबका मालिक एक है अशी भूमिका डोळ्यापुढे ठेवून वेगवेगळ्या गेले 30, 35, 40 वर्ष झाले या भागामध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करतोय. देशामध्ये जागतिक लेवलचं शहर बनलेलं आहे ते. आपण सुद्धा त्या भागामध्ये मुलं न्यावीत. तिथं वॉटर पार्कची सुविधा आहे, साई तीर्थ भारतात पहिले, ते सुद्धा मुलांना आनंद लुटण्याचा प्रयत्न केला आम्ही. संस्थेचा प्रयत्न, फी सुद्धा माफक घेतो. जेवढं पेट्रोल लागते, जेवढं गाडीला लागते, जाणं येणं राहणं जेवणं ह्या पद्धतीचंच आम्ही मानस व्यक्त करत असतो. आज जीवनामध्ये अनेक मुलं इथून भविष्यात सुद्धा घडवायच्यात. श्रीमंताची मुलं शिकतातच भरपूर, शहरातले पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी मुलं घडतात, अकॅडमीची सोय आहे. पण ग्रामीण भागातली मुलं शहरात गेल्यावर मलाही पैसा भरपूर मिळेल. शहरात एक एक दोन दोन हजार रुपये मंथली फी आहे. आपण आज 300, 200, 400 नसली फी तरी फुकाट शिकवण्याचा प्रयत्न आजपर्यंत करतच आलो, इथून पुढच्या काळात सुद्धा करतोय. मग ग्रामीण भागातली गावं, खेडेगाव असेल, मुर्टी असेल, मोरगाव असेल, लोणी भापकर असेल, गुळुंच असेल, वेगवेगळ्या भागामध्ये फलटण, खंडाळा, बारामती तालुक्यातले जिथं दीन दुबळ्यांना सुविधा नाहीत, त्या भागात आम्ही ट्रेनिंग घेण्याचा प्रयत्न करत असतो. ट्रेनिंग ही शहरात चालतच असतं, पण ग्रामीण भागातली मुलं देशलेवान तशी मुलं मी मिलिटरी पोलीस भरतीत चांगल्या अधिकारी क्षेत्रात घडवल्यात. आत्तापूर्वी इथून पुढच्या काळातसुद्धा घडवण्याचा आमचा प्रयत्न करणार आहे. शिर्डी साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज केलं, याचा उद्देशच एक आहे, बाबांचा आशीर्वाद तर मिळावाच पाठीशी, खेळाचं पण नॉलेज मुलांना मिळलं पाहिजे. आणि आम्ही असा कॅम्प घेतो, अष्टपैलू व्यक्तिमत्व शिबिराचा तर आनंद देतोयच प्रत्येकाला, 40 प्रकारचं ट्रेनिंग घेतोय आणि गेले 35 ते 40 वर्ष झाले घेतोय. इथून पुढच्या काळामध्ये जे आयुष्य दिवाळीत सुद्धा आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करत असतो. दिवाळीत सुद्धा 8-10 दिवसाचा आमचा कॅम्प असतो. सुद्धा मध्ये अनेक मुलं घडवतात, चांगले अधिकारी IAS officer होण्यासाठी प्रत्येकाला मार्गदर्शन करत. मी तर स्वतः मोठा नाही, गरीबच कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे. मला सुद्धा महाराष्ट्र शासनाने माझ्या मागं तन मनाने ताकद उभी करावी, चांगल्या पद्धतीचं जे मार्गदर्शन करतो, संस्था घडवतो किंवा गरिबाची मुलं दिनदुबळ्याला आश्रम देतो, अशा पद्धतीचं त्या संस्थेला तन हाताने महाराष्ट्र शासनाने मदत करावी असं मला वाटतं. बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद व्यक्त करून माझं छोटंसं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.